कुंभारी येथील वस्तीवरील घरात घुसून पंचायत समितीच्या माजी उपसभापती व माजी सदस्यासह 14 जणांनी 3 अल्पवयीन मुलींवर अत्याचाराचा प्रयत्न केला. त्यांच्यासह गावातून आलेल्या जमावाने केलेल्या दगडफेकीत 8 जण जखमी झाले, तर जमावाने घरगुती वस्तूंसह वाहनाची मोडतोड केली आहे. बुधवारी सायंकाळी 7:30च्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी त्या 14 जणांविरुद्ध वळसंग पोलीस ठाण्यात पोक्सो, अॅट्रॉसिटीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. 5 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. घटनेनंतर कुंभारी येथे तणावाचे वातावरण होते. बस स्थानक परिसरासह वस्तीवर पोलीस बंदोबस्त तैनात होता. गुरुवारी रात्रीपर्यंत पोलीस तैनात होते. अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावर यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली.